आज कपाट आवरता आवरता मला सापडली होती माझी विणकामाची सुई. म्हटलं चला, आता खूप वर्ष झाले, 10वीत असताना मी हे काम शिकले होते आणि म्हटलं चला आज बनवून बघू. तर मस्त असं रबर बनवलं होतं, किती छान वाटतंय केसांना बघा. तर वेळ नव्हता एवढा, तर वेगळी डिझाईन बनवायला म्हटलं साधी सिम्पलच बनवू. तर मस्त साखळी विण करून घेतली. तर तुम्ही पण अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, तर खूप सोपं आहे विणकाम. त्याच्यानंतर मग भाजी निवडायची होती मेथीची. बघा आमच्या लाडूचं मध्ये मध्ये चालू आहे. आणि दळण पण करून घेतलं. तर दळण केलं ना तर 15 दिवस टेन्शन नाही राहत. नंतर फरशी पुसून घेतली दळण झाल्यानंतर. आणि हंडा पण तांब्याचा रोज घासावा लागतो, एक दिवस जरी नाही घासला ना तर त्याला खूप डाग पडते, त्याच्यामुळं पितांबरी तर नेहमी राहतीच. तर मस्त चकाचक हंडा घासला आणि पाणी घेऊन आले खालून. प्यायचं पाणी आम्ही खालूनच आणतो फ्लॅटमध्ये असल्यामुळे. आणि मिस्टरांनी आणली होती चायनीज, तर त्याच्यामध्ये एक वेगळ्या दुकानात गेले होते, त्याच्यामुळे टेस्ट बरोबर नव्हती. आणि बघा कसं लाडू चमच्याने खातोय. चला बाय.